नमस्कार, News Maharashtra मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मी निलेश बनसोडे. मी सध्या उभा आहे पंढरपूर जवळील गोपाळपूर या गावात. गेल्या 28 युगापासून करकटेवर ठेवून विटेवर भक्तांना दर्शन देण्यासाठी उभा असलेला श्री विठुराय दरवर्षी मार्गशीर्ष महिन्यात चंद्रभागेतील विष्णुपद मंदिरात वास्तव्यास असतो. पंढरीच्या मंदिरातील विठुराय कशासाठी महिनाभर इथे थांबतात याबद्दल आम्ही काही जाणकारातून जाणून घेतलंय. पंढरपूरपासून जवळच असलेल्या गोपाळपूर जवळ चंद्रभागेच्या पात्रात एक पुरातन मंदिर आहे. या मंदिरास विष्णुपद म्हणून ओळखले जाते. यामागे पद्मपुराणात आख्यायिका सांगितली जाते. जेव्हा रुक्मिणी देवी देवावर रुसून दिंडीवर वनात आली तेव्हा देवीच्या शोधात विठ्ठल ज्या ठिकाणी पंढरपुरात प्रथम आले ते ठिकाण म्हणजे चंद्रभागेच्या पात्रातील मोठा खडक म्हणजेच विष्णुपद. या ठिकाणी एका मोठ्या शिळेवर मध्यभागी देवाचे समचरण आणि देहुडा चरण पावले उमटलेले आहेत. त्यासोबत काठी ठेवल्याची खूण आणि काल्याच्या वाडग्याची खूण सुद्धा आहे. या शिळेवर दगडी मंडप उभारला गेला आहे. येथील खांबावर चतुर्भुज समचरण विष्णुमूर्ती आणि देहुडा चरण मुरलीधराची मूर्ती कोरली गेली आहे. या ठिकाणी विठुरायाने आपली सवंगडी आणि गायींसह क्रीडा केल्या. येथेच त्या सर्वांनी भोजन केल्याचंही बोललं जातं. तेव्हा या ठिकाणी देवाची आणि गायीची पावले उमटल्याची आख्यायिका आहे. विठ्ठल हे विष्णूचे अवतार असल्याने इथे उमटलेल्या पावलांमुळे या चंद्रभागेच्या पाण्यातील खडकावरील ठिकाणास विष्णुपद असं नाव मिळालं. मार्गशीर्ष महिन्यात देव या ठिकाणी राहायला येतात असं मानलं जातं. त्यामुळे मार्गशीर्ष महिन्यात या ठिकाणी भाविकांची दर्शनास गर्दी होते. अनेक भाविक नौकानयनाचा आनंद घेत विष्णुपदावर येतात. पंढरपूरकर भाविक डबे घेऊन या ठिकाणी येतात. दर्शन करून नंतर वनभोजनाचा आनंद लुटतात. मार्गशीर्षमध्ये पंढरपुरात वारीला आलेल्या वारकरी दिंड्यासही बारस सोडायला या ठिकाणी येतात. मार्गशीर्ष अमावस्येस देव परत पंढरपुरातील मंदिरात परततात अशी आख्यायिका आहे. या दिवशी संध्याकाळी रथ विष्णुपदावर आणतात. इथे स्थानिक शेतकरी ज्वारीची ताटे वगैरे लावून रथ सुशोभित करतात. विष्णुपदावर अभिषेक होतो आणि त्यानंतर दिंडी वाजंत्रीसहित रथ पंढरपुरात येतो.